पाठीवर जे म्हणतात त्याचं कारण असं आहे की ते विंचू मादी जी असते ना, आपल्या ह्या वरची जी पाठ आहे या ठिकाणी ती पिले घेऊन फिरत असते. परंतु या ठिकाणी हे जे आहेत दोन्ही विंचू यांच्यावर काही तसं दिसत नाही आपल्याला. आणि पाठीमागं जी दिसते तुम्हाला त्याची नांगी, हा जो टोकदार जो भाग दिसतो लाल रंगाचा, त्याच्यामध्ये विष असतं. आपलं भक्ष्य शोधताना किंवा आपल्यावर कोणी आक्रमण करत असताना विंचू हा नांगीनं दंश करतो. शेळीसारखा जे एखादा छोटा प्राणी जर असेल, म्हणजे शेळीचं पिल्लू, करडू किंवा मेंढीचं पिल्लू, यांचा मात्र विंचवाच्या दंशानं मृत्यू होतो. अगदी लहान मुलाला सुद्धा जर विंचू चावला तर त्याचा दाह इतका प्रचंड असतो, लहान मुलाचा सुद्धा मृत्यू त्या ठिकाणी होऊ शकतो. मोठ्या माणसामध्ये मात्र विंचू जे काही चावल्यानंतर सहन करण्याची क्षमता असते. तर हा विंचू असा पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये माळरानामध्ये सापडतो. आपल्या घराच्या जवळसुद्धा दगड कपारीमध्ये त्याचं अस्तित्व असतं. ते अशा पद्धतीनं आता स्वतःचा निवारा शोधत पलीकडं अडचणीमध्ये गेलेले आहेत.